फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
दिवाळीला ज्या पणत्या आपण रोषणाईसाठी वापरतो, संक्रांतीला जे सुगडं पूजलं जातं, हे सगळ्या कला, ही सगळ्या वस्तू कुठून बनल्या जातात याचा कधी विचार केला आहे का? गावगाड्यामध्ये अशा काही स्त्रिया आहेत की जे त्यांच्या हाताच्या जी कला आहे ती तुमच्यापर्यंत या वस्तूंमार्फत पाठवतात. परंतु यांना एका प्लॅटफॉर्मवर आणावं म्हणून मी आज Ahillya's Diary या आपल्या YouTube चॅनलवर वैशाली अर्जुन जाधव या काकूंना घेऊन आलेले आहेत. ते आपल्याला सगळी माहिती देणार आहेत, त्या सुगडं कसं बनवतात, त्यानंतर चुली कशा बनवतात, त्यानंतर पणत्या कशा बनवतात, या सगळ्या गोष्टी. संक्रांत खूप जवळ आलेली आहे, त्यामुळे त्यांचा सगळा माल तयार झालेला आहे. पण मी त्यांना एक विनंती केली की काकू, मला ह्या सगळ्या वस्तू खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्यामुळे काकूंनी खास आपल्यासाठी हा सगळा प्रपंच आज मांडलेला आहे. तर सर्वप्रथम मी काकूंचे आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. काकू, तर तुमचं नाव सांगा सगळ्यांना पुन्हा एकदा, आणि तुम्ही कसं हे तयार करतात त्याची आपण सुरुवात करूया. एक गप्पांच्या माध्यमातून हा व्हिडिओ असणार आहे, अनकट हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे तुम्ही पेशन्सली ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल. म्हणजे कुठेतरी शहरात एखादी पंती जर तुम्ही लावत असाल तर गावात ती कशी बनली जाते याचा तुम्हाला या व्हिडिओतून एक छानपैकी एक अनुभव मिळणार आहे. तर आता काकू बोलतील. काकू, नाव सांगा तुमचं.
वैशाली अर्जुन जाधव.
बर.
मी मातीपासून सगळं तयार करते. मात, पणत्या, बोळके आणि बैल ते.
ओके. आता ही माती जी आहे काकू, ती कुठून आणली जाते?
ती वावरातून आणायला वावरातून.
अच्छा. अच्छा. काकूंसोबतच त्यांच्या सासूबाई पण आहेत. मी त्यांना व्हिडिओमध्ये नंतर त्यांच्याकडेही आपण गप्पा मारणार आहोत. काकू, बोलताना पण थोडंसं मोठ्याने बोलू, म्हणजे तिथपर्यंत व्हिडिओ छान येईल. आपण माईक वापरत नाही ना.
हां.
हां. तर ही माती जी आहे ते त्या सांगताय का ती माती वावरातून आणतात आणि ती चाळून ती छान हे करतात, मऊ करतात.
वावरातून आणतो. हां. चाळून आणि हे करतो. हां, बारीक.
ठीक आहे. आता आपण काय बनवत आहोत काकू?
बोळके.
अच्छा, बोळके बनवणार आहोत.
हां.
हे जे बोळके आहे ते संक्रांतीसाठी पूजले जातात.
संक्रांतीला.
मग आता समजा संक्रांत असते जानेवारीमध्ये, मग ही सगळी तयारी आपली केव्हापासून सुरू होते?
हां. अगोदरच तयार करायला लागते, 2 महिने अगोदर.
2 महिने अगोदर, बरोबर.
हां.
तर आता ते आपल्याला एक बनवून दाखवणार आहेत. तर मी कॅमेऱ्याच्या मागे जाते, आता तुमचं हे घेते है ना. ठीक, चालेल. काकू हे बोळके बनवत आहे. हो.
किती वर्षापासून बनवतात काकू हे तुम्ही?
ते झाले 9-10 वर्ष झाले.
अच्छा. किती छान पद्धतीने हे बोळकं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आज शहरात हँडमेड वस्तूंना इतकी जास्त किंमत आहे आणि आपण बघतो. काकू, हे एक बोळकं किती रुपयाला विकतो आपण?
ते 20 रुपयाचे 5 जाते.
20 रुपयाला 5, म्हणजे 4 रुपयाला एक, आहे ना?
हं, हं.
आणि एक बोळकं बनवायला किती वेळ लागतो?
मी का आता एवढा टाइम
हा, एवढा टाईम लागतो. आणि परत भाजायला पण जात असेल ना वेळ?
भाजायला लागत आहे ना.
ते भाजताना काही फुटत असतील
हा.
तर त्या दोऱ्याने ते छान काढून घेत आहे. वा. आता काय बनवतोय? पंती?
परत एक बनवते ना.
बरं बरं, बनवा बनवा.
पण ती बनवून दाखवू का?
हां, असं वेगवेगळं.
बोळकं एक बास आहे ना.
हां, मग आजी पण आहे आपल्यासोबत. आजी, तुम्ही किती वर्ष बनवलं हे सगळं?
आम्हाला जवळ काम होत होतं तवर आम्ही बनवलं.
हा.
आता काम होत नाही, आता बनवती नाही आपण.
हा.
आता सूनबाई बनिती.
एका दिवसात किती बनवायचे आजी?
एका दिवसामध्ये बाबा 50 एक बोळके गाडगे काढीत होत.
हा का?
हा.
बापरे.
आणि आपण फक्त त्यांच्या हाताखाली राहायचं गाडगे उचलायला.
हा ना?
हा.
बोळकच
राजनं बिजनं ते मी समजा राजनं कोळंबे चिली समजा करीत होते.
सगळं बनवायचे. मला आठवतं ना आजी, ज्यावेळेस लहानपणी म्हणजे आम्ही खेळायला यायचो ना तिकडं, तर ते चाक राहायचं मोठं, तर ते चालू राहायचं त्याच्यावर.
हा. चाकाव. हा, दोन तीन तिघांचे नाही, आता कोणीच नाही.
आता नाही ना चाक गावात?
साखर नाही.
कोणीच नाही ना, असं छोट्या याच्यावरच बनवत्या.
आता म्हातारी माणसं समजे गेले, कोण नाही राहिलं आता.
हा, कोणीच नाही राहिलं.
हा.
मग आता हे जे मडके वगैरे विकत्या ते?
समजा इकत आम्ही सारा माल इकत आणि तो गट पंत्या सकरात समजा इकत आणतो, घागर
हा. सगळं.
एवढं नाही
तावल्या.
हां, थोडे थोडे असे.
करते, थोडे थोडे करीत.
हां
हा, बाकीचं सगळं विकत आणतो.
आम्ही समजा इकत माल आणतो आम्ही.
हां हां हां
हा, फक्त आता या चुली बनित्यात आणि बोळके करीत्यात आणि पणत्या करीत.
हां. चुली पण बनवता ना?
हम्म.
हा हा.
मग ते भाजायला वगैरे चुलीच्या
चुली नाही भाजायला.
चुली नाही भाजती.
नाही भाजते का?
नाही,
हे
हे भाजायला.
हे भाजावं लागत्यात.
ते ते कशात भाजायचं?
असं आड का जवकून आळं वडायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचे आणि त्याच्या
या गबाळात.
हां हां
गबाळ भुसकाट टाकायचं, बनग्या टाकायच्या आणि मग ते भाजायचं, असं दाबून घ्यायचं आणि मग ते भाजायचं.
हां. अच्छा.
मग ते लाल जरत होते.
हं, हं, हं.
हा, असं असं करतो आम्ही.
अच्छा. मग नंतर त्याला कलर द्यायचा.
हा, मग त्याला कलर द्यायचा.
हं, हं, हं. तुम्ही माहेरून शिकून आला की इथं आजीने शिकवलं?
नाही, आपण नाही शिकवलं, तिकडेच शिकवलं.
<laughs> कुठे माहेर? माहेर कुठलं आहे काका तुमचं?
राजूर.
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 अगं चहा झाला असता पुरीनं.
काय नाही का आजी, हे घेऊ आधी.
पण तिला चिरीत नाही.
पण तिला काय?
असंच करीत. माती ना चुलीची ती माती वेगळीच असते, म्हणजे
हा हा.
ती म्हणजे त्याच्यामध्ये खडा नाही, माती नाही, काही नाही.
जास्त बारीक करेल राहते.
ते आपलं गव्हाचं
एकदम पिठावानी माती करायला लागते.
अच्छा. हा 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 हा.
पीठ कसं राहतं, गव्हाच्या पिठावानी ते बोळक्यांना लागतं असं.
अच्छा अच्छा.
हा, आणि आता या म्हणजे आपल्या साध्या माती.
बरोबर. आता ते आम्ही जरा उशीर झाला, पुढच्या वर्षी आपण पूर्ण लवकर करू व्हिडिओ.
हा हा, पुढल्या वर्षी देऊ बाई करून.
<laughs> तरी आता एक दाखवलं ते.
त्याच्यात पाणी टाक ना, पाणी टाक ना चौकून.
नाही ना, ते खरबुडे हे येत नाही.
हा ना.
वा वा वा, तरी छान बनली.
झाली.
छान. आता हे भाजायचं आणि त्याच्यानंतर त्याला कलर द्यायचा, असं करता तुम्ही, बरोबर?
हा.
चालेल. चुली पण बनवलेलं आहे ना बाहेर?
हा, बाहेर बनवलं ना चुली.
हां हां, त्याचे घेतले मी, ते टाकते. एकच मिनटं, जाते मी तिकडे. येते मी. तर हा एकदम छोटा व्हिडिओ आपण करत आहोत. ह्या व्हिडिओचा एकच उद्देश आहे, याच्यानंतर कधी तुम्ही ज्यावेळेस बोळकं संक्रांतीला ज्यावेळेस जे सुगडं म्हणतो है ना, सुगडंच म्हणतात ना, हा, हे बोळक्यात ज्यावेळेस ते पूजलं जाईल त्यावेळेस तुम्ही कुठेतरी एक आठवण हे जे बनवताय ह्या महिलांचीही करावी, कारण शहरात कुठंतरी ते ज्यावेळेस तुम्ही पूजलं जातं त्यावेळेस यांच्या कलेची किंमत आपण तेवढी देत आहोत का याचाही विचार करावा.
सुगडं सुगडं.
हा व्हिडिओचा उद्देश एवढाच आहे की कुठेतरी लोप पावत चाललेली ही कला या व्यासपीठावर सदासाठी एक अजरामर राहील. हीच माझा एक छोटासा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. वडगावपानमधील वैशाली जाधव यांची ही कला महाराष्ट्रभर गेली पाहिजे, हा माझा उद्देश आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. अहिल्याज डायरीवर भेटत राहू, बोलत राहू. Thank you everyone. Thank you काकू, thank you आजी.
हा, चहा करते ना. अशा पाट्या भरू भरून घेऊन लोक लांब लांब मळ्यांनी जात होते. हा, असं करीत होतो आम्ही तवा. मग त्यांनी भोगीच्या दिवशी भाकरी त्याच्यावर मग आपलं समजा मसाल्याचं सारं करून त्यांनी कुंभाराच्या घरी यायचं पाट्या घेऊन आणि घेऊन.
हा, मला आठवतं ना, संक्रांतीच्या आदल्या दिवशी यायचं.
<laughs> हा, भोगीच्या दिवशी यायचं. हा, मग समजी भाजी करून घेऊन येतात, मग तिळगुळ घेऊन येतात. मग तो तिळगुळ द्यायचा, मग आपण त्यांना खण मोजून द्यायची, त्यांच्या पाट्या भरून द्यायच्या, त्यांच्या बांधून द्यायच्या, त्यांच्या डोक्यावर द्यायचे, ठेवून झालं काम.
हम्म.
असं असं करीत होतो आम्ही पहिलं.
मला आठवतं ना, पहिले यायचे ना तिकडं.
हा. हा, मी काय यायची ना तिकडं त्या गल्लीला.
हा.
तिकडे येणंच होतं कायमचं आपलं तिकडं, गाडगे घालायला मडके बिडके समद.
या मागे ज्या तुम्हाला चुली दिसत आहेत ना, त्या या काकूंनी बनवल्या आहेत. यांच्यासारख्या खूप साऱ्या स्त्रिया वडगावपानमध्ये आजही मातीच्या वस्तू, चुली बनवतात. त्यांना आपण Ahillya's Diary या आपल्या YouTube चॅनलवर पुढे आणणारच आहोत. ह्या वर्षी संक्रांत पुजताना तुम्ही या महिलांच्या कलेचीही सन्मान कराल, एक आठवण काढाल त्यांची, या आशेत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. अहिल्याच्या डायरीवर गावकुसावरच्या अशा गोष्टी तुम्हाला कशा वाटतात त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे आपण अजूनच वेगवेगळ्या गोष्टी ज्या कुठंतरी लोप पावत चालल्या आहेत त्या पुन्हा आपल्या Ahillya's Diary या YouTube चॅनलवर आणणारच आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यांची ही कला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, हाच माझा मेन उद्देश आहे. अहिल्याच्या डायरीवर भेटत राहू, बोलत राहू. Thank you everyone.